नमस्कार शेतकरी बांधवांनो माझं नाव दुर्गाराणी प्रभुराज तपासे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ या भागातून मी Vivaamart कंपनीचे काम करत आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो माझं नाव अब्दुल बशीर हाजी मोहम्मद अलीम सय्यद राहणार खडकी तालुका तु- तुळजापूर जिल्हा धाराशिव.
हम्म,
माझे खडकी ते सोळा एकर जमीन असून त्यापैकी पाच एकर पाच एकर जमीनमध्ये पाचशे आंबे झाडं लावले आहेत. अं, गेल्या वर्षी फक्त पन्नास झाडाला आंबा लागला होता. ह्या वर्षी त्यांनी Kisan King Kisan Growth चं औषध भरपूर दिलं व्यवस्थित दिल्यामुळे व्यव- आता साडेतीनशे चारशे झाडाला आंबा लागलेला आहे. आणि कमीत कमी एका आंब्याला कमीत कमी ऐंशी आंबे झाडाला एक एक ऐंशी आंबे झाड ऐंशी आंबे आहेत.
बघा शेतकरी मित्रांनो अं, गेल्या वर्षी त्यांनी अं, फक्त पन्नासच झाडांना आंबे लागले होते. तर Vivaamart कंपनीचं Developer ग्रोथ आणि किंग आणि Growmax हे सगळे प्रोडक्ट व्यवस्थितरित्या जाधव सरांनी मार्गदर्शन केलं आणि सय्यद सरांनी वापरले आणि त्यांनी वापरल्यामुळं आज त्यांच्या जमिनीची क्वालिटी एक मि- एक मिनिट काका आपण बघूया तर. अं, जमिनीची क्वालिटी बघा इथं. काल इथं यांच्याकडे वारं सुटलं होतं पाऊस आला होता. अशी एकदम असल्या कडक उन्हाळ्यात सुद्धा जमीन म एकदम भुसभुशीत आहे.
फळ खाली पडलं नाही
आंब्याची अं, जी काही बूड आहे ते एक नंबर चांगला आलेला आहे. अं, तर तु- तुम्हीच मला आता काय सांगितलं की बाबा एका झाडाला जवळजवळ साठ ते ऐंशी जे आंबे आहेत.
ऐंशी
तर तुम्हाला ह्याच्या क्वालिटीमध्ये काय फरक वाटतोय म्हणजे एकदम असं फुटवे चांगले आलेत नेमकं काय काय
पण मग फुटके चांगले आले ते आंबा चांगला आहे आंबा मोठा आहे कलर आहे परत त्याला असं आपण बनावटी हे केलेलं नाही किंवा कोणतं औषध वापरलं नाही फक्त अं, रासायनिक खताच्या मध्ये किंवा सेंद्रिय खते आपण वापरले आहेत.
हम्म. तुमच्याकडं हा रासायनिक काहीच वापरलं नाही युरिया फिरिया काय आणलं नाही आणि आता जे काही
नाही नाही, नाही का- वाप- अजिबात नाही रासायनिक खत काय नाही काहीच केलं नाही. खूप वेळेवर खुरपण वेळेवर औषध दिलेलं आहे त्याचा फायदा आपल्याला झालेला आहे.
हा.
ब- एक एक झाडाला शंभर शंभर फुटवे आहेत.
आणि काल एवढं वारं सुटलं होतं तरी पण असे फळ प- जास्ती पडले नाहीयेत अगदी थोड्या प्रमाणात झालेत बघा हे अशा पद्धतीनं अं, फळ आलेले आहेत इक- इकडे दाखवा.
ते फळ पळायला नाही ते. नाही, पळ पळ नाही पळायला मग त्याची जाडी सुद्धा चांगली अं, मूळ मूळ जे आहे त्याला मजबूत आहे तो मूळ
हम्म. आणि अं, दुसरे दाखवू शकता का तुम्ही मला दोन तीन झाड
हा बघ बघू शकता आपण कोणतं पण आंबा झाड बघू शकतो.
हे बघा हे लहान आहे काका झाड.
हा लहान फळ भरपूर आहे त्याला हा भरपूर फळ आहे लहान झाड असून हा
तरी पण अं, ह्याला भरपूर फळ लागलेत आहे. म्हणजे तुम्ही
आंबा देठामध्ये मजबूत आहे.
हम्म. हो, मो- मोठं आहे त्याच्यामुळे आंबा पडलेला नाही
म्हणजे गळतीचं प्रमाण सुद्धा एकदमच कमी आहे.
हा. ते सेंद्रिय खताचा ह्याच्यावर परिणाम झालेला आहे.
बरं काका आता एक एकच मिनिट इथं मला सांगा की तुम्ही जे काही आता हे जे आंबे आहेत त्याची क्वालिटी व्यापारी आले तेव्हा तुम्हाला काय म्हणले की ह्याचे अं, ह्याचे जे काही पिकवण्यासाठी जे काही कलर वगैरे देतात ते.
हा आणि प्रत्येक आ- आपण येतात हा. हा हा, आपण कलरवर काय दिलेलं नाही.
तर ते आणि उल
हे नैसर्गिक कलर आले ह्याला आपण काहीच केलेलं नाही. हा हम्म.
बर बर बर
आणि ह्याचा मला भरपूर ते सेंद्रिय खताचा फायदा भरपूर झालेला मला हा खूप हम्म, हम्म,
तुम्ही खुश आहेत ना काका हे बघा इथे या काका.
हम्म, हम्म.
तर अं, सगळ्या शेतकरी बांधवांना अं, सय्यद सरांकडनं काय सांगणं असेल की बाबा आंब्यासारख्या पिकाला सेंद्रिय पद्धतीनं रिझल्ट कसा आलेला आहे आणि शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
सेंद्रिय खताचा शंभर टक्के परिणाम होतो.
आणि फास्ट रिझल्ट येतो
रासायनिक खतांचा वापर करा बाकी रासायनिक वर काय वापर करू नका. शक्यतो सेंद्रिय खत जितकं वापर तेवढं वापर करा आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगतील त्याप्रमाणे त्याला ढोस द्यावा. संपलं.
धन्यवाद काका तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरलेत आणि त्याच्यामुळे जे काही अ, विषमुक्त अ, फळ येणार आहे बागे म्हणजे तुमच्या बागेतलं त्याच्यातून आपण समाजाचं पण चांगलं करणार आहोत तर अ, तुमचेही धन्यवाद आणि कंपनीचे सीईओ विजय गुंड सर यांनाही धन्यवाद जय हिंद जय
नमस्कार नमस्कार आपलं भारत बरं. बरोबर. नमस्कार जय महाराज.
जय मामा.
Vivaamart.